कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या कार्यकारी मंडळावर रफिक पटेल यांची निवड. साधना परिवाराचे माजी प्राचार्य, लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष असलेले रफिक पटेल यांना मानाचे पद. शिक्षक नेत्यांसह विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव.
गडहिंग्लज येथील साधना परिवाराचे माजी प्राचार्य, लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान झोन चेअरमन रफिक निजामुद्दीन पटेल यांची कोल्हापूर जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या कार्यकारी मंडळावर सेवानिवृत्त मुख्याध्यापक सदस्य म्हणून निवड झाली आहे. या महत्त्वपूर्ण निवडीसाठी शिक्षक नेते दादा लाड, संघाचे अध्यक्ष राहुल पवार आणि सर्व संचालक मंडळाचे सहकार्य लाभलं. यासाठी सचिन शिंदे, सचिन रेडेकर, विनायक नाईक, संजय देसाई, संजय भांदुगरे, आर के शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले. रफिक पटेल यांच्या या निवडीमुळे त्यांच्यावर विविध क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांचं शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील योगदान लक्षात घेऊन ही निवड अभिनंदनीय ठरतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.